नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज इथे Back neck design बनवायची आहे. सर्वात पहिले माप दाखवते. उंची घेतलेली आहे 15 इंच, शोल्डर घेतलेलं आहे 5.25 इंच, मुंडा घेतलेला आहे 5.75 इंच, छातीचा चौथा भाग घेतलेला आहे 8.5 इंच. आता आपल्याला काय करायचं, इथे बघा गळा रुंदी घ्यायची आहे 2.25 इंच. त्याच्यानंतर आता आपल्याला इथे बघा खालच्या साईडना तुम्हाला हे बघा याला बॉर्डर आलेली आहे ब्लाऊज पीसला, ती मोजून घ्यायची, ती आपल्याला पूर्ण घ्यायची, जितकी भरते तितकी. इथे बघा 4.75 इंच भरलेली ही पूर्ण ही बॉर्डर, तर मग इथे मी त्याच्यामध्ये अर्धा इंच जास्त घेणार आहे. हे बघा म्हणजे 5.25 इंच आपल्याला हे घ्यायला लागेल अस्तरवरती. हे बघा वरती डिझाईन पण ती शिलाईमध्ये गेली नाही पाहिजे. हे बघा इथून घेणार आहे मी. आता इथे बघा खालच्या साईडला बघा 5.25 इंच मी पट्टी घेतलेली आहे. खालच्या साईडला तिथे लगेच मी गळा रुंदी 2.5 ते 2.75 इंच घेतलेली आहे. आता आपल्याला इथे बॉक्स बनवून घ्यायचा आहे. आता इथे बघा वरच्या साईडना 7.5 इंचाला मार्किंग केलेली, पूर्ण गळा आपला हा 10 इंचाचा तयार झालेला आहे. बघा इथे 10 इंच आहे पूर्ण. आता इथे बघा खालून मोजलं तर इथे 2.5 इंच घेतलेलं आहे मी. आता तिथे बघा सरळ लाईन ओढून घेतलेली आहे. इथे आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला ह्या पद्धतीने असं तिरकी लाईन ओढून घ्यायची. आता आपण गळा कटिंग करून घेऊ, गोल गळा. आता त्याच्यानंतर आपण तिरकी लाईन ओढलेली आहे तिथे पण आपल्याला ह्या पद्धतीने कटिंग करायची. हे बघा आडवी पण आपण लाईन ओढलेली तिथे पण कटिंग करून घ्यायची. इथे आपला हा गळा तयार झालेला आहे. आता इथे बघा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, तो बघा ह्या पद्धतीने आपल्याला असा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून घेतलेलं आहे. हे बघा आता आपल्याला कटिंग करून घ्यायची. आपल्याला कटिंग करताना थोडासा ब्लाऊज पीसचा कपडा अर्धा ते 0.75 इंच जास्त घ्यायचा आहे अस्तरपेक्षा. आता इथे बघू शकता ब्लाऊज पीसचा कपडा खाली सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवून घेतलेलं आहे. आता आपण इथे पिना लावून घेऊ, म्हणजे अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा इकडे तिकडे सरकत नाही.
आता सर्वात पहिले आपण काय करू, गळ्याला शिलाई मारून घेऊ. अस्तरवरती आपल्याला पाव इंचाची किंवा पाव इंचापेक्षा थोडीशी जास्त शिलाई मारून घ्यायची. हे बघा, इथे आल्यानंतर सुई आपल्याला आतमध्ये ठेवायची. इथे कॉर्नर आलेला आहे हे बघा, आणि इथून सुई आतमध्ये ठेवून कपडा आपल्याला सरकून घ्यायचा आहे किंवा फिरवून घ्यायचा आहे. तिथून परत आपल्याला असं यायचं आहे. इथे पण आल्यावर आपल्याला सुई आतमध्ये ठेवून द्यायची आहे. आता तिथून परत कपडा असा फिरवून घ्यायचा आहे. आता खालच्या साईडला पण आपल्याला कमरेला शिलाई मारून घ्यायची पूर्ण अर्धा इंचाची. आता जसा आपण गळा घेतलेला आहे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. हे बघा, आता गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आणि जिथे आपला कॉर्नर आलेला आहे तिथे आपल्याला चांगला कट द्यायचा आहे, म्हणजे कॉर्नर व्यवस्थित असा बाहेर निघतो. इथून आपल्याला हातमध्ये टाकून हा कपडा उलटा करून घ्यायचा आहे. आता हे कॉर्नर आहे ना, थोडेसे असे स्क्रू ड्रायव्हरने असे काढून घ्या. हे बघा, हे बघा, इथे हलक्या हाताने थोडासा पुढे असं सरकवायचा आहे स्क्रू, म्हणजे कसं कॉर्नर आपले व्यवस्थित असे टोकं वगैरे निघतात. आता आपल्याला पूर्ण गळ्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची आहे आणि खाली कमरेला पण दाब शिलाई मारायची आहे. इथे बघा कॉर्नर आलेला आहे, सुई आतमध्ये ठेवून कपडा फिरवून घ्यायचा आहे. अस्तरचा खालचा कपडा वरती दिसला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला इथे बघा अस्तरवरती संपूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. कपडा आपल्याला हाताने थोडासा असा प्रेस करायचा आहे, म्हणजे अशा घड्या वगैरे राहती नाही. आता आपल्याला जो ब्लाऊज पीसचा कपडा अस्तरच्या बाहेर आहे तो पूर्ण कटिंग करून घ्यायचा आहे. आता इथे मी ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे 1 इंचाचा, तो आपल्याला असा डबल करायचा आणि आपल्याला त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. उलट्या बाजूने शिलाई मारायची आहे.
आता आपण स्क्रू ड्रायव्हरने असा शिदा करून घेऊ, म्हणजे सरळ करून घेऊ, आतली बाजू बाहेर येईल. आता इथे बघा आपल्याला लावून घ्यायची ही पट्टी इथे. आता जी आपण शिलाई मारलेली ती बाजू खाली गेली पाहिजे, वरती नाही आली पाहिजे. हे बघा तुम्ही इस्त्री पण त्याच्यावरती करून घेऊ शकता. बरोबर आपलं इथे माप घ्यायचं आहे आणि आपल्याला शिलाई मारून घ्यायची आता इथे. आता इथे तुम्ही नॉड पण लावू शकता, लटकन पण लावू शकता, पण इथे मी पट्टीच लावलेली आहे. व्यवस्थित असं एकदम भारी किंवा चांगलं लॉक करून घ्यायचं, नाहीतर एकच शिलाई मारली तर ती दोरी आपली निघून जाईल. हे बघा इथे पट्टी लावून झालेली आहे. आता ही खालची पट्टी जास्त आहे ती आपण कटिंग करून घेऊ. आता आपल्याला टक्स मारून घ्यायचे, कपडा असा फोल्ड करायचा आहे आणि आपल्याला इकडनं 4.5 इंचाला मार्किंग करायची आहे आणि गळा जितका आहे गळ्याच्या खालीच आपल्याला मार्किंग करायची आहे. इथे मी उंची टक्सची घेतलेली आहे 4 इंच, दोन्ही बाजूला मार्किंग करायची आहे. इथे बघा टक्स आपल्याला शिवताना असा कपडा पकडायचा आणि पूर्ण अर्धा इंचाची शिलाई घ्यायची. खालचा वरचा कपडा एकदम बरोबर पकडायचा, मागे पुढे नाही झाला पाहिजे. खालच्या साईडला लॉक करायला विसरायचं नाही. आणि इथं वरती आल्यानंतर आपल्याला हळूहळू असं बाहेर निघायचं आहे. या पद्धतीने टक्स मारायचं आहे आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा दुसऱ्या पण बाजूला ह्याच पद्धतीने टक्स मी मारून घेते. इथे बघा झालेलं आहे टक्स वगैरे मारून. आता याच्यावरती इथे बघा तुम्ही बटन पण लावू शकता किंवा लटकन लावू शकता, खूप छान दिसतंय बघा. आता याला तुम्ही लेस पण लावू शकता, पण खाली बॉर्डर छान अशी लेससारखी दिसते, त्याच्यामुळं मी लेस वगैरे अजिबात लावलेली नाही आहे. हे बघा जवळून दाखवते तुम्हाला, खूप छान असं लुक आलेलं आहे ब्लाऊजला, बघू शकता गळ्याला. चला संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद. याच्यानंतर मी स्लीव्हजला छान अशी पोटली बटनची डिझाईन दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की बघा पुढचा पण.